राजन साळवी हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशी माहिती मिळते बारा जानेवारीला त्यांचा भाजपत प्रवेश होतो आहे मुंबईतले अनेक पदाधिकारी शिंदे गटाच्या वाटेवर आहेत पुण्यातले पाच पण वर... शिंदे गटाच्या वाटेवर शिंदे कोणत्या वाटेवर आहेत ते आधी स्वतः एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक अस्थिर आणि अस्वस्थ आहेत त्यांच्या बघा ज्या प्रकारचं सरकार स्थापन झालेलं आहे सध्या त्याच्यामुळे स्वतः शिंदे अस्थिर आणि अस्वस्थ आहेत अशा अस्थिर आणि अस्वस्थ पक्षाकडे खरे शिवसैनिक जातील का अमिष दाखवली जात आहेत सत्तेचा धाक दाखवला जातो आहे खरं जात जे कमजोर हृदयाचे आहेत बरं का त्यांच्याविषयी मला बोलायचं नाही पण अजूनही शिवसेनेमध्ये खंबीर मनाचे आणि मनगटाचे लोक काम करत आहेत नवीन कार्यकर्ते तयार करण्याचा कारखाना शिवसेना आहे आम्ही तयार करायचे कार्यकर्ते आणि मग भाजपनं घ्यायचे किंवा इतर पक्षांनी घ्यायचे हा गेल्या पन्नास वर्षाचा एक ठेकाच आहे याचा अर्थ काय शिवसेनेची बस रिकामी होत नाही पुढल्या बसनं उतरल्या का मागच्या दारातून लोक परत चढतात आणि गाडी आमची बस भरलेलीच आहे पण राजन साळवींशी काही संपर्क राजन साळवींशी माझ चर्चा झालेली आहे नक्कीच पराभवानंतर थोडे ते अस्वस्थ आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे आमचे पराभव झाले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाला त्याची कारण आम्ही शोधतो आणि कारणही माहीत आहे ज्यांना असं वाटतंय की पक्ष सोडल्यामुळे आमचं राजकीय आयुष्य बहरून येईल पण आज जी आमच्या सरकारना किंमत आहे ती याच पक्षानं भरभरून दिल्यामुळे राजकीय जीवनामध्ये एखादा पराभव वाटायला येतो तो जर पाचव्याची हिम्मत कोणामध्ये नसेल तर त्याने स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक मानू नये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः असे अनेक जय आणि पराजय पचवलेत आम्ही त्याचे साक्षीदार आहोत आमच्या वाट्याला विजय कमी आणि पराभव जास्त आलेले आहेत आणि त्यातून आम्ही आजही उभे आहोत तुम्ही चार चार पाच पाच वेळा आमदार खासदार मंत्री झालेले लोक एका पराभवामुळे खचून जाता आणि चुकीच्या मार्गाने निघून जाता व तसा विचार करता मला असं वाटतं की ही माणुसकीही नाही आणि ही नीतिमत्ताही नाही राजन साळवींविषयी म्हणा ते कडवट शिवसैनिक आहेत आमदार राहिलेत तीन ते चार वेळा आणि माझं त्यांचं बोलणं झालं तेव्हा त्यांनी त्यांच्या मनातली खंत नक्की व्यक्त केली ती स्थानिक पातळीवरची होती माननीय उद्धव ठाकरे त्यांच्याशी बोलत आहेत पण हे दिवस जातील दिवस दसेत राहत नाहीत मी वारंवार सांगतो आहे की दोन हजार सव्वीसपर्यंत केंद्रामधलं सरकार राहील की नाही ही शंका माझ्या मनात कायम आहे मोदी त्यांची टर्म पूर्ण करणार नाहीत